राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील साकूर परिसरातील तरुणाने महाविद्यालयीन अल्पवयीन तरुणीला धमकावून उसाच्या शेतात नेत बळजबरी अत्याचार केल्याची घटना घडली आहे. साकूर गावच्या परिसरातील एका गावातील अल्पवयीन मुलीवर जानेवारी दोन हजार बावीसच्या पहिल्या आठवड्यात तेवीस वर्ष राहणार साकूर तालुका संगमनेर येथील रहिवासी असलेल्या तरुणाने महाविद्यालयीन अल्पवयीन तरुणी दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घरी येत असताना या दरम्यान तेवीस वर्षीय तरुणाने त्याच्या दुकानासमोरून सदर तरुणी जात असताना ती लहान आहे हे माहीत असताना जाणून बुजून तिला धमकावून त्याच्या दुकानाशेजारी असलेल्या उसाच्या शेतात बळजबरी नेले. ती नको नको म्हणत असताना तिच्या कुटुंबाला संपवण्याची धमकी देत तिच्यावर जबरदस्ती शरीर संबंध केलाय. या दरम्यान तिने त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्याने वारंवार जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तिच्यासोबत काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार तिचा गैरफायदा घेतलाय. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीनुसार घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे शहात्तर सह बालकांचे लैंगिक आप अपराधांपासून संरक्षण दोन हजार बाराचे कलम चार आठ बारानुसार शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेवीस वर्षीय आरोपीस घारगाव पोलिसांनी अटक केली असून त्यास न्यायालयात हजर केले असता मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक उमेश पतंगे हे करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.